राज्याच्या मंत्रिमंडळात विस्तारात आमदार संजय कुटे यांची वर्णी लागण्याची शक्यता. फडणवीस यांचे निकटवर्ती असल्यामुळे संजय कुटे बनणार पुन्हा कॅबिनेट मंत्री. विधिमंडळ अधिवेशनापूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याच्या हालचालींना वेग आला आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद मतदारसंघाचे भाजपा आमदार संजय कुटे यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. संजय कुटे हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू म्हणून ओळखले जातात. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात संजय कुटे हे कॅबिनेट मंत्री होते. आमदार संजय कुटे हे चार वेळ आमदार राहिलेले आहेत. तर यावेळी देखील महायुतीच्या बुलढाणा लोकसभा निवडणुकीत खासदार प्रतापराव जाधव यांना जळगाव जामोद मतदारसंघातून सर्वाधिक मतांची आघाडी देऊन प्रतापराव जाधव यांच्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा ठरला आहे. तसेच रावेर मतदारसंघात आमदार संजय कुटे यांना पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी दिली होती. ती जबाबदारी त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडून भाजपाने उमेदवार रक्षाताई खडसे यांना मोठ्या फरकाने विजयी केले.